New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
नमस्कार, मी पत्रकार प्रवीण पवार. न्यूज एक्सप्रेसमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघामधून भाजपाच्या वतीने जिल्हा परिषदेची उमेदवारी नितीन गवळी यांनी मागितलेली आहे. तर आपण आज या पार्श्वभूमीवर थेट त्यांच्याशी संपर्क साधूया. नितीनराव, आपण कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. उमेदवारी मागण्यामागचं नेमकं तुम्हालाच उमेदवारी का मिळावी याचं थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना विश्लेषण सांगावं.
नमस्कार, मी नितीन शंकर गवळी, सामाजिक कार्यकर्ते, कबनूर कोरोची जिल्हा परिषद कबनूर कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं इलेक्शन न लढवणार आहे. मी दोन हजार दहापासून भारतीय जनता पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे. मी गेली पंधरा वर्षे पक्षाशी प्रामाणिक राहिलो आहे. मी या भागात आमदार फंडातून काम केलेलं आहे. साधारणतः हळवणकर साहेबांच्या फंडातून दहा लाखाचं काम केलं आहे. राहुल साहेबांनी आमदारकी लढवताना शब्द दिला होता की मी आमदारकीच्या निवडणुकीत विजयी झालो तर पहिला फंड तुझ्या भागात देतो. त्या माध्यमातून आमदार साहेबांनी मला त्या भागात पहिल्या वेळेला पंचवीस लाख रुपयाचा फंड आपल्या भागात मंजूर केला आहे. त्यातनं दो गल्ली नंबर दोन, गल्ली नंबर तीन आणि अंगणवाडीच्या भागात डांबरीकरण, खडीकरण आणि मुरमीकरणाचं काम चालू आहे. मी कायम जिथं जनतेला गरज असत्या त्या ठिकाणी माझ्याकडं जे शक्य आहे ते करायचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. गरज आहे त्या माणसाला मदत करायचा उद्देशानं मी काम करत आलोय. जिथं ज्याला काय गरज असेल त्या सगळ्या गोष्टीला माझ्या ताकदीप्रमाणे मी कायम जनतेसोबत राहायचा प्रयत्न केला आणि या भागातील किंवा कबनूर कोरोची भागात मी कायम जनतेच्या संपर्कात आहे. भारतीय जनता पक्षाच्या वाढीसाठी जे काय करायला लागते ते सगळं करायचा प्रयत्न मी प्रामाणिक पक्षाबरोबर प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून केलोय. माझी परिस्थिती बेताची आहे हे सगळ्या जनतेला माहिती आहे. मी गरीब घरातून जन्माला येऊन आज जिल्हा परिषद इलेक्शन लढवायचा प्रयत्न करताना मी प्रमुख दावेदारच असायला पाहिजे, माझा दावा आहे या कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघावर. कारण मी पक्षवाढीसाठी गेली पंधरा वर्षे, म्हणजे लो कोण कबनूरचा बूथ प्रमुख दोन हजार दहापासून आमदार साहेबांच्या बरोबर काम करतो केलं. दोन हजार चौदापासून दोन हजार वीसपर्यंत शक्ती केंद्र पण एकोणपन्नास पन्नासला मी काम करतोय. आणि आज राहुल साहेबांच्या बरोबर काम करताना सगळ्या जनतेला जे काय गरज आहे त्या सगळ्या कामाचा पाठपुरावा करायचा माझा प्रयत्न आहे.
कबनूर या गावाच्या काही मूलभूत समस्या आहेत ज्या आजपर्यंत लोकप्रतिनिधींना सोडवता आल्या नाहीत. अशा कोणत्या असुविधा आहेत की ज्या माध्यमातून तुम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात किंवा तुमच्या त्याबाबतीच्या ज्या काही संकल्पना आहेत?
आज आमच्या गावची प्रमुख समस्या म्हटलं तर घनकचरा. घनकचरा प्रकल्प आज गावात माझ्या सगळी व्यवस्था आहे. कचरा उचलला जातोय, कामगार आहेत, कामगार योग्य वेळेला काम करतात, सगळं स्वच्छता करतात, कचरा गोळा होतोय, फक्त त्याची विल्हेवाट लावण्याची व्यवस्था नाही. त्यासाठी आमच्या गावात कचरा व्यवस्थापन म्हणजे निर्गतीकरण म्हणतो आपण त्याला, निर्गतीकरणाचा एक प्रकल्प माझ्या विचाराधीन आहे. तो माझा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे स्वप्न प्रोजेक्ट म्हणायला काय हरकत नाही. माझ्या गावात मी जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर आमदार साहेबांच्या, खासदार साहेबांच्या आणि महाराष्ट्र शासन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून घनकचरा निर्गतीकरण किंवा त्या घनकचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी जे काय करायचा मूळ म्हणजे एक उद्देश जिल्हा परिषद लढवण्याचा, त्या दोन गावात कबनूर कोरोची दोन गाव आणि दोन वार्ड आणि कबनूर संपूर्ण गाव जिल्हा परिषद मतदारसंघात येते. त्या सगळ्या गावातील नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. कचरा विल्हेवाट नाही लागली म्हणजे त्याचा ते त्रास नागरिकांना, त्यांच्या आरोग्याशी ते बाधित होते, नागरिकांच्या अनेक समस्यांना त्यासाठी सामोरं जावं लागते. आणि त्यानंतर दुसरा प्रश्न आहे गावचा शुद्ध पाण्याचा प्रश्न. शुद्ध पाणी आज आमच्या गावात ज जलजीवनचं काम चालू आहे. जलजीवनचं काम अंतिम टप्प्यात आहे. ते पूर्ण करून प्रत्येक घरात चांगलं आणि स्वच्छ पाणी तयार करण्यासाठी म्हणजे त्या दारात प्रत्येकाच्या घरात स्वच्छ पाणी मिळावं हा एक उद्देश चांगला ठेवून मी इलेक्शन लढवतो.
कबनूरसारख्या भागामध्ये ठिकठिकाणी औद्योगिकरणामुळे वाढ होते, अशा भागांच्या समस्याबद्दल आपणाला काही जाण आहे का?
कबनूर हे गाव इचलकरंजीसारख्या औद्योगिक मोठ्या शहराच्या मँचेस्टर, महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणून आपण इचलकरंजीला संबोधतोय, त्याला लागून मग आमचं गाव आहे. त्या गावाचा जेवढा व्याप वाढत जाईल तसं खेडेगावाकडं जसं लोकवस्ती वाढत जात्या, लोकवस्ती वाढताना नवीन वस्ती वाढत्या. काल आज आम्ही इथं समस्या सोडवल्या की दुसऱ्या नगरी वस्ती वाढतात, तिथं समस्या वाढत असतात. जिथं नागरी वस्तीचा पूर्ण अभाव आहे त्या ठिकाणचे प्रश्न सोडवणं हे माझी जबाबदारी असेल आणि ती मी जबाबदारी पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे.
धन्यवाद. हे होते नितीन गवळी, जे सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून कार्यरत आहेत. त्यांनी भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. नागरिकांनी त्यांच्या उमेदवारासाठी प्रयत्न केलेले आहेत, त्यामुळे त्यांना पक्षश्रेष्ठी हे नक्कीच उमेदवारी देतील अशी खात्री आमच्या न्यूज एक्सप्रेस चॅनलला आहे.